नमस्कार, मी सुनील शिवलाल राजपूत, संचालक इन्स्पायर शिक्षण समूह. मी एक संचालकाबरोबर शिक्षक सुद्धा आहे. तर बघा, माझ्याकडे दररोज भरपूर पालक असेल किंवा विद्यार्थी असेल येतात व ते सांगतात की सर, डिसेंबर ज्या दिवसापासून सुरू झालंय तर त्या दिवसापासून आमची शाळा असेल, कॉलेज असेल किंवा घर असेल तर भरपूर क्लासेसचे जे शिक्षक आहेत ते येतात व सांगतात की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे व ते ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला एक स्कॉलरशिपची एक्झाम द्यावी लागते व ती जर स्कॉलरशिपची एक्झाम दिली तर आणि त्यामध्ये जर तुम्हाला चांगले मार्क पडले तर तुमची फीस ही कमी होईल. तर बघा, आता माझ्याकडे जे पालक येतात ते सांगतात की सर, 100 मार्काचा पेपर असेल किंवा 150 मार्काचा असेल, 200 मार्काचा असेल, जे काही त्या क्लासेसवाल्यांचे स्कॉलरशिपचं पेपर असेल तर त्यामध्ये ते सांगतात की जर तुम्हाला चांगले मार्क पडले तर तुमची एवढी एवढी आम्ही फीस कमी करणार. आता दररोज जवळजवळ शाळेमध्ये 5-5 6-6 शिक्षक येतात वेगवेगळ्या क्लासेसचे व ते सांगतात आमची फीस 1 लाख रुपये आहे व जर तुम्हाला चांगले मार्क पडले तर तुमची 25,000 असेल, 30,000 असेल, 50,000 असेल, एवढी फीस आम्ही कमी करू. तर बघा, पालकांना व विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की ॲक्च्युअलमध्ये त्यांची फीस 50,000 असते, फक्त ते तुम्हाला त्या पद्धतीने समजून सांगतात की नाही, आमची फीस 1 लाख रुपये आहे पण आम्ही तुमची फीस ही 50,000 रुपये करून दिलेली आहे. तर बघा, आम्ही ग्रामीण भागातील जे शिक्षक आहे किंवा ह्या ग्रामीण भागात जे आम्ही क्लासेस घेतो तर आम्ही विद्यार्थ्यांची पुरेपूर तयारी करून घेतो व विद्यार्थी ज्यावेळेस त्या शिक्षकांची किंवा क्लासेसची स्कॉलरशिपची एक्झाम देतात तर त्यामध्ये त्यांना चांगलेच मार्क पडतात. फक्त सांगायचं एवढंच आहे का हे काय आहे, मी जरी एक क्लासेसचा शिक्षक असलो तरी सुद्धा तुम्हाला एकच सांगेल की हे पूर्णपणे स्कॅम आहे. स्कॅम का आहे? तर बघा, त्या शिक्षकांना फक्त विद्यार्थ्यांचे किंवा पालकांचे कॉन्टॅक्ट नंबर जमा करायचे असतात व ते वारंवार फोन करतात का आमच्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घ्या, तुमची एवढी एवढी फीस आम्ही कमी केलेली आहे. फीस तर 1 रुपया कमी केलेली नसते, फक्त ॲडमिशनसाठी ही स्ट्रॅटेजी वापरली जाते जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील पालकांना सुद्धा हा विश्वास बसतो की नाही, आपल्या विद्यार्थ्यांची किंवा आपल्या मुलांची फीस कमी झालेली आहे. बघा, एकच सांगणं असेल का आता सध्या काही दिवसांवरती 10वीचे पेपर आहे व शाळा असेल, कॉलेज असेल किंवा घर असेल त्यामध्ये एक लेक्चर झाला का हे क्लासेसवाले आले, दुसरा लेक्चर सुरू झाला का ते क्लासेसवाले आले, ही स्कॉलरशिपची एक्झाम, ती स्कॉलरशिपची एक्झाम, एवढी फीस कमी करू, तेवढी फीस कमी करू, पालकांना दररोजचे 5-5 10-10 कॉल. तर सध्या 10वीचे पेपर आहे, फक्त ह्या 10वीच्या पेपरकडे लक्ष द्या. जर तुम्हाला चांगले टक्के पडले तर दुनियेमधला असा कोणताही क्लासेसवाला नाही का तो तुमची फीस कमी करणार नाही म्हणून. पण त्या आधीच आपण काय करतोय, ती चूक करतोय का 10 कॉल आपण ते रिसीव्ह करतोय व जे दहावीचे आपले लेक्चर्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण डिस्टर्ब होतोय. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये दहावीचे पेपर आहे, फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांचं त्या दहावीच्या पेपरकडे लक्ष जायला पाहिजे व आपला निकाल कसा चांगला लागेल याकडे सुद्धा लक्ष गेलं पाहिजे. बाकी अजून एकदा परत सांगतो की मी एक क्लासेसचा शिक्षक आहे, तरी सुद्धा हे जे वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेसचे शिक्षक शाळेमध्ये येतात व सांगतात स्कॉलरशिपची एक्झाम द्या, तर हे पूर्णपणे स्कॅम आहे. याच्यावरती कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवायचा नसतो. धन्यवाद.